काल परवा मी कुठेतरी वाचलं, देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांनी पुन्हा ऑक्टोबरची तारीख दिली. माझं तर त्यांना आव्हान आहे की ऑक्टोबरच्या 1 नोव्हेंबर रोजी तुम्हाला तुमचा मोठा नागरी सत्कार आम्ही या संभाजीनगरात करू. तर या जलवाहिनीतून पाणी आलं तर मी स्वतः या नागरी सत्कार कार्यक्रमाचा प्रमुख बनेल.
या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. सर्वसामान्य एक पत्रकाराला जर उभा राहावं लागत असेल, सर्वसामान्य माणसाला जर पाण्यासाठी उभा राहावं लागत असेल, कारण आमच्याकडे पाणी भरपूर आहे, पण जी वाटप व्यवस्था आहे, महानगरपालिका आहे, अधिकारी आहेत, हे त्यांना सुद्धा काम करून देणारी जी नालायक प्रवृत्ती जी आहे ती नालायक प्रवृत्ती संपूर्णपणे सर्व राजकीय पक्षाची आहे. आणि
या ठिकाणी म्हणणं एवढंच आहे की आता नेत्यांना तुम्ही झोपू नका. हे आंदोलन सर्वसामान्य जनतेने आणि आमच्या मीडियातील सर्व पत्रकार बांधवांनी हातात घेतलं आहे. जर तुम्ही आमचा पाणी प्रश्न सोडवला नाही तर छत्रपती संभाजीनगरमधील सर्व जनता आपल्याला या ठिकाणी वार्डामध्ये नव्हे तर गल्लीत सुद्धा फिरू देणार नाही.
तुमचा पाण्याचा हक्क, तुमचा पाण्याचा निसर्गाने सुद्धा रोखला नाही. हक्क तुमचा पाण्याचा निसर्गाने सुद्धा रोखला नाही. बजेट पुढाऱ्याने थांबवले, व्याकुळ जीव कधी दिसला नाही, व्याकुळ जीव कधी दिसला नाही. अतिशय तीव्र भावना या ठिकाणी संभाजीनगरच्या आहे.
धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज की जय. पाणी आमच्या हक्काचं,
काळा शर्टवाला पोरगं आहे ना, त्याच्या मागून
छत्रपती
घोषणा द्या, घोषणा, घोषणा, घोषणा द्या ना.
छत्रपती शिवाजी महाराज की
अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पाणी आमच्या हक्काचा, रोज पाणी रोज पाणी मिळत कसं नाही? अरे मिळत कसं नाही? रोज पाणी, रोज पाणी.
अरे पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे पाणी द्या, पाणी द्या,
लबाडांनो पाणी द्या,
पाणी द्या, पाणी द्या,
लबाडांनो पाणी द्या.
आज आपण बघतो आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे आणि सकाळने पाणी प्रश्नासाठी जे इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे, एक महिन्यापासून सकाळने पाण्यासाठी रोज आर्टिकल लिहिलेले आहे, लेख लिहिलेले आहे. अनेक नागरिक पाण्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. आपल्यासोबत अनेक पाण्यासाठी लढा देणारे बांधव सुद्धा आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की पाणी प्रश्न किती गंभीर आहेत आणि त्यांच्या काय भावना आहेत. काय सांगा?
खरं तर सकाळचा मी अभिनंदन करत आहोत की सकाळी हा प्रश्न उचलला, परंतु हे जे पाप आहे ते पाप हे संपूर्णपणे राजकीय सर्व पक्षाचं पाप आहे. गेल्या 25 वर्षापासून आम्हाला हे पाणी देत नाहीत आणि यांचे पाप जिरवण्यासाठी या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. सर्वसामान्य एक पत्रकाराला जर उभा राहावं लागत असेल, सर्वसामान्य माणसाला जर पाण्यासाठी उभा राहावं लागत असेल, कारण आमच्याकडे पाणी भरपूर आहे, पण जी वाटप व्यवस्था आहे, महानगरपालिका आहे, अधिकारी आहेत, हे त्यांना सुद्धा काम करून देणारी जी नालायक प्रवृत्ती जी आहे ती नालायक प्रवृत्ती संपूर्णपणे सर्व राजकीय पक्षाची आहे. आणि म्हणून गेल्या 25 वर्षापासून आम्हाला पाणी या ठिकाणी मिळत नाही. धरणाला पाणी उतार आहे. प्रत्येक ठिकाणी जर रोज पाणी दिलं तरी आम्हाला रोज एक तास पाणी औरंगाबादला, छत्रपती संभाजीनगरला पाणी मिळायला पाहिजे आणि ते मिळायला पाहिजे होतं. फक्त 48 दिवस पाणी दिलं जातं आणि जवळजवळ एक वर्षाची आमच्याकडून पाणीपट्टी घेतली जाते. याचं कारण काय? आणि सगळेजण येऊन म्हणतात कुठे पाणी पाणी देत नाहीत. अरे हेच काय पाणी, आपलं 7% पाणी कमी केलं तर त्याच्यावर सुद्धा बोलायला कोणी तयार नाही. आज पाणी प्यायचं कमी केलं, उद्या धरणात येणारं पाणी कमी करायला लागलेले आहेत. म्हणजे या सगळ्या गोष्टीकडे या सगळ्या राजकारण्यांनी हे संपूर्णपणे हे जे महापाप आहे हे सगळे पाप करणारे लोक आहेत, ते सगळे राजकीय लोक आहेत आणि यांच्यामुळेच आम्हाला पाण्यावाचून मरावं लागलंय. पाणी आम्हाला रोज मिळायला पाहिजे आणि त्यात आमची पाणीपट्टी घेऊ नका, नाही या गद्दाराने परत महानगरपालिकेकडे किंवा आमच्याकडे समोर मतं मागायला येऊ नये, याची परखड आमची भूमिका आहे.
निश्चितच. काय सांगाल?
सध्या आमची परिस्थिती धरण उशाला आणि कोरड घशाला अशी झालेली आहे. आज खंत वाटते की मूलभूत गरजापैकी एक गरज असलेली पाणी ही गरज आज हे सर्व पक्षीय नेते या ठिकाणी ही सोडू शकले नाही हा पाण्याचा प्रश्न. आज शहरामध्ये तरी 10 दिवसाला पाणी येतं, पण सातारा देवळाईला 4 लाख लोकसंख्या असलेला परिसर, एवढा मोठा परिसर असून देखील एकही दिवस पाणी नाही. पाण्याचं कुठलंही नियोजन सातारा देवळाईसाठी आणखी झालेलं नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की आज सकाळ माध्यमातून हा प्रश्न पुढं आणला गेला. मी सर्व पत्रकार बांधवांचे जे प्रेस मीडिया असेल, दैनिक जे काम करतात ते सर्व प्रेस मीडियाचे आम्ही खरा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण सर्वसामान्यांच्या प्रश्नाला या ठिकाणी वाचा फोडली. माझं या ठिकाणी म्हणणं एवढंच आहे की आता नेत्यांना तुम्ही झोपू नका. हे आंदोलन सर्वसामान्य जनतेने आणि आमच्या मीडियातील सर्व पत्रकार बांधवांनी हातात घेतलं आहे. जर तुम्ही आमचा पाणी प्रश्न सोडवला नाही तर छत्रपती संभाजीनगरमधील सर्व जनता आपल्याला या ठिकाणी वार्डामध्ये नव्हे तर गल्लीत सुद्धा फिरू देणार नाही, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. येणाऱ्या काळात हा पाणी प्रश्न आपण 2 ते 3 महिन्यामध्ये सोडवावा दर 2 दिवसाआड जरी तुम्ही पाणी देऊ शकले तर आमच्यासाठी ते आपण उपकार केले असे आम्ही या ठिकाणी समजू. माझी परत एकदा या सर्व नेत्यांना या ठिकाणी आव्हान आहे आणि सूचना देखील आहे की आता हे आंदोलन पत्रकार बांधवांनी आणि सर्वसामान्य जनतेने हातात घेतले. तुम्ही या आंदोलनाला हलक्यात घेता कामा नये.
मी ND Tatu, पाणी प्रश्न चळवळीत. हक्क तुमचा पाण्याचा, हक्क तुमचा पाण्याचा निसर्गाने सुद्धा रोखला नाही. हक्क तुमचा पाण्याचा निसर्गाने सुद्धा रोखला नाही. बजेट पुढाऱ्याने थांबवले, व्याकुळ जीव कधी दिसला नाही, व्याकुळ जीव कधी दिसला नाही. अतिशय तीव्र भावना या ठिकाणी संभाजीनगरच्या आहे. गेल्या 30 वर्षापासून पाणी प्रश्न हा मोठा बिकट झालेला आहे. खरं तर ही पिढीच आमची पाण्यासाठी लढत आहे. धरण अर्थात आमच्या उशाशी आहे, जवळ आहे, पण आम्हाला सलाईनपणाने 10 दिवसात 12 दिवसात पाणी मिळतं ही खंत आहे. आणि सत्ता परिवर्तन करण्यासाठी लोकांनी जागृत होणं आवश्यक आहे. आणि जे बिगर कामाचे आहे यात राजकीय लोक नसून सत्ताधारीच नसून सगळेच आहे, अधिकारी सुद्धा याच्यात सामील आहे. वारंवार वाल फुटतात, पाईपलाईन फुटतात, प्रचंड हाल आहे संभाजीनगरच्या. या महाराष्ट्रात जर कोणाचे हाल असेल तर संभाजीनगरमध्ये आहे. आणि संभाजीनगरमध्ये हाल असून आता सकाळ दैनिकचं मी अभिनंदन करतो की त्यांनी ही मोहीम आणि माझा ताठेसारखा हा नवयुवक पत्रकार सुद्धा या आंदोलनामध्ये सहभाग होत आहे आणि वाचा फोडतोय. सकाळबरोबर सामान्य पत्रकार सुद्धा या ठिकाणी येत आहेत आणि हा प्रश्न आताशी बिकट झालेला आहे. आणि तुम्ही राजकीयांना आता जर तुम्ही प्रश्न सोडला नाही तर आमच्या महिला भगिनी सुद्धा या आंदोलनात सहभागी झालेला आहे. आता आम्ही हक्काचा आमच्या सोडणार नाही आहे. आणि जे 350 कोटीचा बजेट होता 20 वर्षापूर्वी ते 1600 झालं, नंतर 2700 कोटी झालं, आता 400 कोटी अचानक वाढले, पाणी मात्र आलेलं नाही आहे. 400 कोटी मनपाच्या निवडणुकीसाठी वाढले की काय बजेट, असा प्रश्न आमच्या सर्वसामान्य लोकांना ही अतिशय दयनीय अवस्था आहे. सगळ्यांना सामील व्हा आणि सगळ्यांना एकदा पुण्यासारखं रस्त्यावर या, तेव्हा कुठं आमच्या बैठका होते. नुसत्या बैठका नको, आमचा पाणी प्रश्न सुटला पाहिजे. हा तीव्र लढा आम्ही लढलो पाहिजे. यासाठी सगळ्यात जास्त त्रास आमच्या महिला भगिनींना आहे. त्या महिला भगिनी सुद्धा पुढे येत आहे आणि या राजकीय लोकांनी जो पाणी प्रश्न ऐतिहासिक शहराचा अडवला तो अतिशय दयनीय अवस्थेत आहे. तो सुटल्याशिवाय आता हे जनता माघार घेणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तिथं सहभागी झालं पाहिजे, कारण ही आवश्यक बाब आहे.
ऐकायला नाही येत आहे. जिथं पाण्याचा प्रश्न असेल तिथं सहभागी व्हायला पाहिजे.
प्रशासन आणि सरकार याच्या दुर्लक्षामुळे हा प्रश्न निर्माण झाला. काल परवा मी कुठेतरी वाचलं, देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांनी पुन्हा ऑक्टोबरची तारीख दिली. माझं तर त्यांना आव्हान आहे की ऑक्टोबरच्या 1 नोव्हेंबर रोजी तुम्हाला तुमचा मोठा नागरी सत्कार आम्ही या संभाजीनगरात करू. तर या जलवाहिनीतून पाणी आलं तर मी स्वतः या नागरी सरकार कार्यक्रमाचा प्रमुख बनेल आणि 1 नोव्हेंबरला जर पाणी देवेंद्रजींनी दिलं या समांतर ज्या त्यांच्या मागे, तर त्यांचा या संभाजीनगरात मोठा नागरिक सत्कार करू. नाही दिलं तर मला असं वाटतं जे आंदोलन आता दैनिक सकाळने पण इथं केलेलं आहे, आम्ही शिवसेनेने लबाडांनो पाणी दे आंदोलन केले, अन्य काही संघटना करत असतील, मला असं वाटतं सरकार जनतेला फसवतं हे स्पष्ट होईल.
हॅलो, अंबादास दानवे बोलतायत. आउटपुट
नाही दिलं तर आता मुख्यमंत्र्यांचं काय करणार आम्ही? त्यांच्या विरुद्ध आंदोलन करू शकतो, ते करू पुन्हा.
बरं, काय प्रश्न?